आजच्या स्नेहसंमेलनाचा पहिला दिवस अतिशय सुंदर पद्धतीनं अ, संपन्न झाला. अ, ज्यांनी अतिशय सुचारूपणे या स्नेहसंमेलनाची धुरा सांभाळली असे आमचे मार्गदर्शक, आमचे नेते आणि आमच्या सतत पाठीवरती हात ठेवणारे सतीश भाऊ उबाळे यांनी आजच्या कार्यक्रमाचं सुंदर रीतीने व्यवस्थापन केलं आणि आम्हाला त्यामध्ये सामील करून घेतलं. त्यानंतर अ, एक अ, वानखेडे सर अ, यांनी सुद्धा सकाळपासून अगदी पाठीचा कणा ताठ ठेवून खूप चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आहे. इकडे आदरणीय पवार सर बसलेत. अ, सकाळपासून डोक्यामध्ये कार्यक्रम सक्सेसफुल व्हावा यासाठीचं ध्येय ठरवून अगदी आपण जी सुंदरशी अ, व्यवस्था बघता आहात ही त्यांच्या संकल्पनेतून आणि इतरांनी सहकार्य केल्यानंतर ही साकारलेली अशी सुंदरशी संकल्पना स्टेज डेकोरेशनची आपण इथे बघता आहात. अ, हे एक आणखी आगळं वेगळं व्यक्तिमत्व की अ, हा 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 अ, ज्यांनी खूप छान मेहनत करून अ, सुंदरसे नृत्य आज बसवलं. अ, खरं तर मी त्याला बक्षीस देणार होतो, पण नेमकं मला दुसरं काहीतरी नियोजन झालं, त्यामुळे ते साहेब आले होते, मला वाटतं एस पी साहेब आले होते, अम, हां, त्यामुळे तर. आणि हे आमचे अ, धाकटे बंधू विशाल जाधव सर, अ, खूप छान मेहनती, मूर्ती लहान पण कीर्तिमान असलेलं अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आजच्या कार्यक्रमाची खूप सारी अ, धुरा सांभाळली. अ, नितीन राठोड सर खूप छान आजच्या कार्यक्रमाची धुरा सांभाळली आणि अगदी दिमतीला सर सांगा काय करू, मला असं वाटतं अशी माणसं असली तरच कार्यक्रम यशस्वी होतो. मला सांगितल्याशिवाय मी करणार नाही ही भूमिका न ठेवता मला सांगा मी काहीही करतो, खरंच खूप छान वाटलं.
अच्छा, सांगाच तुम्ही.
अ, त्यानंतर अ, अगदी लाडकं असं व्यक्तिमत्व आमच्या शाळेचं, अ, तुम्ही हात बघू शकता, परंतु माणसाच्या मनात इच्छाशक्ती पाहिजे, मग तो कुठल्याही संकटावरती मात करू शकतो, असे आमचे विपुल थोरात सर. आणि खूप छान कार्यक्रमाचं नियोजन, अगदी अ, सुंदर नृत्य बसवण्याचं कसब यांच्याकडे आहे आणि मुलं ते उभे राहिले तरी मुलं नृत्य करायला लागतात, असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व. त्यानंतर आमच्या मातृतुल्य अ, पडोळ मॅडम, अ, नस अगदी nursery K G one K G two या मुलांमध्ये एक माया, प्रेम, आपुलकी आणि सगळा आनंद भरण्याचं काम ज्यांनी केलं आहे त्या म्हणजे अशा पडोळ मॅडम. त्यानंतर अ, गवई मॅडम, अ, असं म्हणतात की काही लोक खूप मोठे असतात परंतु ते लहान बनून काम करतात, अशातल्याच गवई मॅडम. त्यानंतर आमच्या अ, देशमाने मॅडम, सकाळी रांगोळी काढण्यापासून तर बरीचशी पुढची जी कामं आहेत, सर बघा मी केलं बरं का, सर बघा मी केलं बरं का, असं आवर्जून आठवण करून देणाऱ्या देशमाने मॅडम, सुंदर पद्धतीनं कोणी काही म्हणतो म्हणू न म्हणू आपलं आपलं काम त्यांनी व्यवस्थित पार पाडलं. त्यानंतर अ, हे एक शांत सुस्वभावी आणि असं व्यक्तिमत्व, it's okay no problem, असं कुठल्याही संकटातून मार्ग काढणारं असं एक व्यक्तिमत्व. त्यानंतर कुणी निंदा कोणी वंदा, आमचा स्वहिताचा धंदा. आम्ही लेकरांसाठी काम करायचं ठरवलंय, ते आम्ही प्रामाणिकपणे करणार. आज सुंदर नर्सरीचे के जी वनचे के जी टूचे जे नृत्य बसवलं त्या सगळ्यांचं मनस्वी अ, अभिनंदन. त्यांनी छान नृत्य या ठिकाणी मेहनत घेतली लेकरांवरती आणि नृत्य बसवलं.
अ, त्यानंतर बघा, पाहिल्याबरोबरच स्मित होतं असं हे गोंडस व्यक्तिमत्व आणि सुंदर नृत्य आज मुलांच्या यांनी या ठिकाणी बसवले होते. अ, त्यानंतर आमच्या पोटापाण्याची व्यवस्था सांभाळणाऱ्या गवईताई की अ, ताई आता कसं करायचं, तर खिचडी तयार आहे ना, आणि त्यामुळे अतिशय अ, कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न झाला आहे. आमच्या अधिकारी आल्यानंतर त्यांनी मला विचारलं की का ती बाई दिसून नाही राहिली. मी विचारलं कोण, तर त्यांनी सांगितलं हां. मग म्हटलं हां बरोबर आहे ती बाई. त्या हँडरायटिंगचं जे हे होतं तर ती ओळख तिथपर्यंत गेली आहे आणि अतिशय सुंदर असे नृत्य यांनी आज बसवलेत. अ, खरंच ख मनो मनस्वी अभिनंदन या सगळ्यांचं. अ, त्यानंतर किनोळकर मॅडम, अ, मला भीती होती की ते कसं काय होईल बुवा, पण अतिशय छान त्यांनी सादरीकरण केलं. मी त्याचे व्हिडिओ क्लिप पण काढून ठेवले, मी तुम्हाला आवर्जून पाठवेल. सुंदर बोललात आपण आणि पुढच्या वर्षी अजून कसलेल्या नटाप्रमाणे अतिशय छान प्रकारे आता पुढचे सगळे कार्यक्रम आपण अ, व्यवस्थित छान प्रकारे प्रास्ताविक आणि आपल्याकडे अनेक कार्यक्रम आहेत आणि अनेक संधी आपल्याकडे उपलब्ध आहेत. फक्त तुमच्यासारखे माणसं पाहिजेत की चलो मी करतो, संधी भेटूयात, होईल होईल होईल. अ, त्यानंतर अ, अतिशय शांत सुस्वभावी आणि कोण काय म्हणतं यापेक्षा मला माझं काम महत्त्वाचं आहे अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आणि सुंदर दुसरीच्या मुलांचे अतिशय सुंदर नृत्य आणि बसवलेत. अ, काही नृत्य विशेष उल्लेखनीय आहेत जे तुम्ही यूट्यूबला नक्की बघाल, खरंच खूप छान आहेत. त्यानंतर अ, मला सुद्धा यांची भीती वाटते, असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, जरा दूर उभं राहून फोटो काढतो. कारण एक हे की घर चालवणारा घराचा वैरी असतो म्हणे, आणि त्यामुळे यांचं जी कडक भाषा आहे, जे दंडा घेऊन मागे लागत्या, तर त्याच्यामुळे थोडंसं वचक आहे. पण बाई गोड आहे, नारळ आहे, वरतून कडक असलं तरी आतून लय गोड आहे, लय नरम आहे, आणि म्हणून आत पाणी पण लय गोड आहे. सो अशा आमच्या राऊत मॅडम अ, यांनी आज खूप अ, धावपळ धावपळ करत करत आज अ, सकाळपासून खूप चांगलं काम या ठिकाणी केलं आहे आणि आम्हाला सगळ्यांना बांधून ठेवण्याचं काम ज्या धाग्यामध्ये केलं आहे अशा आमच्या राऊत मॅडम. त्यानंतर नुकत्याच जॉईन झालेल्या यांच्याबद्दल मी जास्त काही बोलू नये, कारण मला घरी जाऊन जेवण करायचं आहे. त्यामुळे अ, अशा आमच्या ह्या कल्पना जाधव मॅडम यांनीसुद्धा आज सकाळपासून पाहुण्यांची विशेष दखल घेतली, पाहुण्यांच्या नाश्ता पाण्याची व्यवस्था यांनी सांभाळली, इतरांनी सहकार्य केलं. सो सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि अ, कुठलाही कार्यक्रम हा कोणत्याही एका घटकाकडून यशस्वी होत नाहीत, तर ज्यांच्याकडून हा अ, बहरदार कार्यक्रम रंगत आणली ते आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक ते म्हणजे आमचे मित्र अजय कुमार माहोरे सर यांनी सुंदर पद्धतीनं आजचं या कार्यक्रमाचं अ, सूत्रसंचलन केलं. मी मनापासून त्यांचा आभारी आहे. अ, शाळा हा विषय बाजूला ठेवून आपली अ, जी नाती आहेत ते जपण्याचं काम मला असं वाटतं हा माणूस खूप छान पद्धतीनं करतो. माझी शाळा, माझी माणसं आणि माझी नाती, मला वाटतं मित्र कोण म्हणावा तर यांच्याकडे बोट दाखवावं, असा प्रकारचा हा खरंच खूप छान व्यक्तिमत्व.
यानंतर आमच्या अ, सगळ्या चहा पाण्याची, त्यानंतर अगदी आत्ताही बघत असाल तुम्ही ही स्वच्छतेची व्यवस्था ज्यांनी सांभाळली आहे त्या आमच्या ताईसुद्धा अ, तेवढ्याच आमच्यासाठी खूप अ, महत्त्वाच्या आहेत. त्यांनीसुद्धा खूप छान प्रकारे आज आम्हाला सहकार्य केलं आणि आत्ताही आम्ही सगळे मीटिंगमध्ये आहोत, परंतु त्या आम्हाला बिलकुल कुठल्याही प्रकारची अ, इथले गडबड अरबळ होऊ देऊ दिली नाही, अशी छान व्यवस्था. त्यानंतर आमच्या ह्या अ, संगीताताई यांनीसुद्धा खूप छान आज काम केलं आहे. अगदी पाहुण्यांना चहा पाणी सगळी व्यवस्था आणि आत्ताही बघा खूप छान त्यांचं काम चालू आहे. उद्याची व्यवस्था आजच करून ठेवतायत. कुठलाही कार्यक्रम हा सेक्युरिटी ज्याला आपण म्हणतो की थोडीशी सुरक्षितता महत्त्वाची असते आणि म्हणून अ, आदरणीय अ, तोमर सर यांची.